या व्हिडिओमध्ये आपण रेग्युलर वर्ब्सबद्दल अजून जाणून घेऊया. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण रेग्युलर वर्ब्सबद्दल जाणून घेतलं. तुम्हाला आठवत असेल की या वर्ब्सच्या पुढे डी किंवा ईडी लावून त्यांचा पास्ट टेन्स तयार होतो. या व्हिडिओमध्ये काय आहे? या व्हिडिओमध्ये आपण रेग्युलर वर्ब्सचा वाक्यात उपयोग पाहणार आहोत. काही वाक्यांची सिम्पल प्रेझेंट आणि सिम्पल पास्ट मधील रूपं पाहू. She walks to school every day हे वाक्य प्रेझेंट टेन्समध्ये आहे. त्याचा पास्ट टेन्स होईल She walked to school yesterday. He plays football with his friends on Sunday हे वाक्य प्रेझेंट टेन्समध्ये आहे. त्याचा पास्ट टेन्स होईल He played football with his friends last Sunday. They paint walls हे वाक्य प्रेझेंट टेन्समध्ये आहे. त्याचा पास्ट टेन्स होईल They painted the wall. I cook dinner for my family every night हे वाक्य प्रेझेंट टेन्समध्ये आहे. त्याचा पास्ट टेन्स होईल I cooked dinner for my family last night. I carry my bag everywhere हे वाक्य प्रेझेंट टेन्समध्ये आहे. त्याचा पास्ट टेन्स होईल I carried my bag everywhere. She watches TV after dinner every day हे वाक्य प्रेझेंट टेन्समध्ये आहे. त्याचा पास्ट टेन्स होईल She watched TV after dinner yesterday. He helps his little sister with her homework हे वाक्य प्रेझेंट टेन्समध्ये आहे. त्याचा पास्ट टेन्स होईल He helped his little sister with her homework. या व्हिडिओमध्ये रेग्युलर वर्ब्सचा वाक्यात उपयोग कसा करायचा हे आपण पाहिलं. तुम्हाला ही उदाहरणं समजली असतील अशी आशा आहे. तुम्ही बोलताना अशी रेग्युलर वर्ब्स काळजीपूर्वक आणि विचार करून वापरा. इतर लोक रेग्युलर वर्ब्सचा वापर कसा करतात ते नीट ऐका.